प्रदेश अध्यक्षापर्यंत गवसणी घालणारे शिरूर कासार शहराचे तसेच तालुक्याचे भूमिपुत्र माननीय श्री मेहबूबभाई शेख यांना मी विनंती करतो की आपण आपले दोन मिनिटात मनोगत व्यक्त करा.
आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारासाठी शिरूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो परिवार आहे ही भावना मनामध्ये रुजवली असे आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय दरेकर नाना, रिपब्लिकन पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, कराळे सर, आपल्या बार असोसिएशनचे औरंगाबादचे खंडपीठाचे वकील संघाचे अध्यक्ष एन एल जाधव साहेब, विष्णुपंत घोलप, अमोलराजे तरटे, राम खाडे, सुंदर बापू जेधे, दीपकराव खोले, कवडे साहेब आणि सर्वच महेश मानसंबळ, रिजवानभाई शेख, राजू शेठ जानकर, रमेशराव सानप, भास्करराव सानप, हरिमामा खेडकर, सोपानराव मोरे, प्रमोदजी बागल आणि सर्वच उपस्थित मित्र पक्षाचे सर्वच नेते आणि मदन जाधव सर, सर्वच उपस्थित मान्यवर, सर्वांची मी माफी मागतो, वेळ भरपूर झालाय. सर्व नगरसेवक, शेळके मामा, खेंगरे बाप्पू आणि सगळेच. खरं तर ही निवडणूक ही खूप महत्वाची निवडणूक आहे. आपल्या तालुक्याचा अडचण अशी झाली मदन सर की निवडणूक आली की निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर न्यायची नाही, तर निवडणूक आली की ओबीसी विरुद्ध मराठा, मत मागताना मराठा विरुद्ध ओबीसी, आणि पाच वर्ष जो निवडून येतो मग तो ओबीसी असला तरी ओबीसीच्या प्रश्नाकडे बघत नाही, मराठा असला तर त्यांनी मराठ्यांच्याकडे बघायचं नाही. पण जातीपातीचं राजकारण हे निवडणुकीच्या एक महिना असं विष कालायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची. त्याच्यामुळं आपले असे हाल झालेत सुंदर बाप्पू. आज आपल्याकडे झापेवाडी याचे सहकारी बसलेत, त्या दिवशी त्यांनी आम्हाला टँकरचं पाणी दाखवलं. आज खरं सांगा बापू, आपल्या अर्ध्या तालुक्याला टँकर चालू आहे का नाही एक महिन्यापासून? कुठून पाणी आणावं लागतं की जयंत पाटील साहेब तुमच्याकडे जनावर जरी ते पाणी पिलं तर त्यांना देखील कावीळ होईल. आणि आज चार दिवसापूर्वी मी होतो, बाबू होता, प्रेम होता, जमीर होता, आम्ही जयंत पाटील साहेबाच्या कदम मुकदम वाळवा तालुक्यात गेलो, तिथले फोटो आम्ही काढले. तिथं आज नदी वाहतीये, बाळासाहेब नागरे कॅनलला पाणी आहे.
आज त्या लोकांना सगळं क्षेत्र बागायती आहे. आम्ही त्यांना विचारलं आणि सगळ्याचे घर हे सगळे स्लॅबचे आपल्याकडं शिरूर शहरात जशी घरं आहेत तशी खेड्यापाड्यात घरं झाली. सगळ्याच्या दारात ऊस आहे. ऊसाचा भाव एकतीसशे पन्नास रुपये सुंदर बाप्पू पहिला हप्ता मिळतोय. विष्णुपंत एकतीसशे पन्नास रुपये. आपल्याकडं एकच कारखाना होता कडा नावाचा, दरेकर नाना त्या कडा कारखान्यात आता पोकलेंनी उचलन एवढं सामान शिल्लक राहिले, जेसीबीने उचलन एवढं भंगारात विकले. आपण जर ऊस लावला तर आपल्याला इकडे प्राजक्त तनपुरे राजळे असतील, आपले प्रताप काका ढाकणे असतील, ह्यांच्या पाया पडावं लागतं की तुम्ही आमचा ऊस न्या, भाव काय द्यायचा तर ठरवा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीवरून आपलं लक्षच बाजूला कुठं जाऊ द्यायचं नाही. निवडणूक आल्या की कुणी सांगत नाही आम्ही इरिगेशन काय केलं. अहो इथं साहेब बसलेत. आज एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला सगळ्यात मोठा दुष्काळी तालुका होता कदम मुकदम. आज मी मला जर कोणता असेल तर वाळवा तालुका आहे, कारण त्यांनी तेवढ्या तळमळीने आपल्या भागातल्या लोकांसाठी काम केलं. ते जलसंपदा मंत्री होते. जलसंपदा मंत्री असताना मदन सर शिंदपाडा धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे घेऊन गेलो. शेतकऱ्यांच्या जमिनीला पैसे द्यायचे, मावेजा द्यायचा म्हणून पैसे नव्हते. मी साहेबाला विनंती केली, कुठे मराठवाड्याला ऐंशी कोटी रुपयाची तरतूद झाली, त्यातली पंचेचाळीस कोटी रुपयाची तरतूद त्यांनी आपल्या शिरूर तालुक्याच्या पीडीएनसाठी केली. आपला अनेक दिवसापासूनचा सिंदफणाच्या नदीवरचा ब्रह्मनाथ येळंबचा बॅरेजचा प्रश्न, निमगावच्या बॅरेजचा प्रश्न, या प्रश्नाला विशेष बाब म्हणून मान्यता आदरणीय जयंत पाटील साहेबांनी दिली. खरं मदन सर, हे सगळे प्रस्ताव आपले प्रशासकीय मान्यता झाले होते, टेंडर प्रक्रियेला लागले आणि आपलं सरकार गेलं. आतापर्यंत सगळ्या पुढाऱ्यांनी आपल्याला सिंदफणा धरण अडवू म्हणून सांगितलं, आम्ही तुम्हाला पाणी उपलब्ध करून देतो म्हणून सांगितलं, पण कुणीही पाणी आपल्याला का उपलब्ध करून देत नाही? तर त्यांना माहित आहे की शिरूर तालुक्याची जनता ही दोन भागामध्ये विभागली. वारणीपासून बाणूर पर्यंत गेलं की भारतीय जनता पार्टीवाले म्हणतात हे आमचा एरिया, आणि मोरजावाडी पासून इकडं आनंदवाडी पर्यंत गेलं की राष्ट्रवादीवाल्यांनी म्हणायचं हा आपला एरिया. ह्या दोन एरियामध्ये जे भाग विभागला गेला त्यामुळे आपण मित्रांनो विकासापासून वंचित आहेत. आज आपल्याकडे साधा साखर कारखाना नाही, आज आपल्याकडे प्यायच्या पाण्याचे वांदे आहेत. हे सगळं जर संपवायचं असेल तर या निवडणुकीत मी कोणत्या जातीच्या उमेदवाराला मतदान देणार यापेक्षा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं हे जाब विचारून आपल्याला मतदान करायचं.
किती दिवस आता या जातीपातीच्या भिंतीमध्ये आपण अडकायचंय? निवडणुका आल्या की जाणीवपूर्वक ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावला जातोय. काय सगळे प्रश्न शिरूर तालुक्याचे संपले, फक्त एकच प्रश्न शिल्लक राहिला, ओबीसी विरुद्ध मराठाचा. दुसरा काही प्रश्न आपल्याकडे शिल्लक राहिला नाही का? याचा विचार करण्याची गरज आहे. आज बजरंग बाप्पा सोनवणे सारखा एक शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला पोरगा साधा जिल्हा परिषद सदस्य झाला तर दोन कारखाने काढतो. दोन कारखाने काढून मराठवाड्यात सगळ्यात जास्त भाव जर शेतकऱ्याला कोण देत असेल तर तो बजरंग सोनवणे देतोय. बजरंग सोनवणे हा म्हणायला लागले चंदन चोर. अरे राजा हो, दोन हजार एकोणीस ला तुम्हीच घोषणा द्यायचे की बजरंग सोनवणे शेतकरी पुत्र आहे, म्हणत होते का नव्हते अविनाश? आता जे दोन हजार एकोणीस ला बजरंग बाप्पा शेतकरी पुत्र होता तेच लोक म्हणायला लागले बजरंग बाप्पा हा चंदन चंदन चोर आहे. मग दोन हजार एकोणीस मध्ये तुमच्या डोळ्यात काय गेलं होतं? मुसळ गेलं होतं का कुसळ गेलं होतं? म्हणजे माणूस आपल्या सोबत तरी भूमिका बदलली की त्याची बदनामी करायची. अरे एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या पोराला निवडणूक लढवायचा अधिकार नाही, एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या पोराला खासदार व्हायचं स्वप्न बघायचा अधिकार नाही का? खासदार आमदार फक्त तुम्हीच व्हायचं? याचा विचार करण्याची मित्रांनो वेळ आली. आज देशामध्ये दीपक भाईंनी सांगितलं, कराळे सरांनी सांगितलं की ही निवडणूक ही देशाची लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. आता सांगतायत चारशे पार आम्हाला जायचंय का तर या देशाचं संविधान बदलायचंय. जयंत पाटील साहेब, माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला एका गोष्टीचा रास्त अभिमान आहे की माझा जन्म हा भारत देशात झाला, कारण जगातला एकमेव असा देश भारत आहे जिथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्हा गोविंदाने नांदतात. इथं आमचा हिंदू धर्म भगवद्गीतेप्रमाणे चालतो, इथं आमचा मुस्लिम धर्म कुराणाप्रमाणे चालतो, इथं आमचा ख्रिश्चन धर्म बायबल प्रमाणे चालतो, पण माझा भारत देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो. त्या संविधानाला बदलायचंय. ज्या संविधानानं टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी यांना एका मतदानाचा अधिकार आणि त्या संविधानानं आमच्या भीमराव गायकवाडांच्या झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीबाला एका मताचा अधिकार दिला, ते संविधान यांना बदलायचं. मित्र, समितीच्या निवडणुका आहेत का? आपली नगरपंचायत योगायोगाने होऊन गेली, बाकी बीडची नगरपालिका नाही, गेवराईची नगरपालिका नाही. मित्रांनो, परत जर हे दोन हजार चोवीस ला निवडून आले तर विसरून जा विधानसभा आणि लोकसभा देखील निवडणुका. हे मी राजकारण म्हणून सांगत नाही, हे सांगतात आम्हाला संविधान बदलायचं. आता प्रचार काय करतायत, जोरजोरात सांगतायत की पंकजाताईला कॅबिनेट मंत्री करायचंय.
मी भाजपाच्या एका पदाधिकाऱ्याला मित्राला म्हणलं, अरे पंकजा ते कसं कॅबिनेट मंत्री करतील? नाही नाही म्हणले, ताईलाच कॅबिनेट मंत्री करणार. अरे म्हणलं राजा, ताईला कॅबिनेट मंत्री करायचं असतं तर प्रीतम ताईला राज्यमंत्री तरी केलं असतं. नाही म्हणले, प्रीतम ताई ज्युनियर होत्या. अरे म्हणलं राजा, तू येडा का खुळा? प्रीतम ताई दोन टर्म खासदार म्हणून तीन टर्म निवडून आल्या. अरे भागवत कराड सारखा नगरसेवक पडलेला माणूस त्याला राज्यसभेवर खासदार करून केंद्रीय राज्यमंत्री केलं. पण पंकजाताई ताईला ह्यांनी मंत्री, रमेश कराडला विधान परिषदेवर घेतलं, पण पंकजाताईला विधान परिषदेवर घेतलं नाही. ह्यांना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबाची आठवण फक्त बाकी महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेबाला मानणाऱ्या माणसाचं मतदान घ्यायला येतंय, त्यांना बाकी त्यांची आठवण येत नाही. ही परिस्थिती आहे. उद्या देखील त्यांना काही संधी भेटणार नाही. पण आता निवडणूक आली की लोकांना भावनिक करायचं. अरे बजरंग बाप्पा सोनवणे जर निवडून गेलं तर दहा वर्ष तुमची केंद्रात सत्ता होती. दहा वर्षात तुम्ही काय केलं? दहा वर्षात तुम्ही काही करू शकला नाही. पाच वर्ष बजरंग बाप्पा सोनवणेला द्या, शरद पवार साहेबाचे हात बळकट करायला, जयंत पाटील साहेबाचे हात बळकट करायला तुम्ही बजरंग बाप्पा सोनवणेला एकदा खासदार करून बघा, निश्चितपणाने सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. पण आज जातीपातीचं राजकारण खास करून केलं जातंय. निवडणुका आल्या की जातीपातीचं विष कालवण्याचं काम हे समोरच्या पार्टीकडून केलं जातं आणि त्याचं खापर मात्र आपल्यावर फोडलं जातंय. आज मूळ प्रश्न निवडणूक बाजूला घेऊन जायचं काम चाललंय. आज आपल्याला कितीतरी आश्वासनं दिले होते. खर तर मोदी साहेबाचं दोन हजार चोवीसचं भाषण आपल्याला आठवतंय का कुणाला? काय म्हणले ते येवले मुकादम मोदी साहेब? पंधरा लाख मात्र पक्क लक्षात आहे. ते काय कोण अजून विसरायला तयार नाही. पंधरा लाख एवढं अजून वाट बघते साहेब. पंधरा लाख मोदी साहेबांनी द्यायचे आले नाही. नंतर म्हणले जनधन खात्यात अकाउंट काढा. लोक म्हणले खरे मोदी साहेबाला पंधरा लाख द्यायचे पण आपलं बँकेलाच खातं नाही, म्हणून बँकेत लाईनला लागून काट्या खाऊन खाते काढली. मी एकदाच मोदी साहेबाचं बाबूराव भाषण ऐकलं, परत मी बाबाची मन की बात तरी ऐकली नाही. पण दोन हजार चौदाला देशाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार काय बोलणार आहेत म्हणून त्यांची आपल्या बीडला सभा झाली. त्या सभेचा आवाज आपल्या राजीव गांधी गार्डन पर्यंत येत होता. तिथं आम्ही चहा प्यायला बसलो मदन सर. त्या चहाच्या टेबल जिथं बसलो त्याच्या शेजारी काही फ्रूटचे गाडे होते. त्यात एक बागवानचा केळीचा गाडा होता. तो बागवान किती हुशार होता हे मला आज कळतंय, कारण मला बागवानचाही आवाज ऐकायला यायचा आणि मोदी साहेबाचाही मला आवाज ऐकायला यायचा. मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, भाई और बहनों, दो हजार चौदह में.
अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा, काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही मुफ्त में पंधरा पंधरा लाख रुपए डाल दूंगा. इकडून बागवान माहिती घ्या केळ. आपल्या तालुक्यातल्या बापू काही पठ्ठ्यांनी तर ही घोषणा लई सिरियसली घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी एक पठ्ठ्या मला ऑफिसवर भेटला. मला म्हणला, महबूब भाई, माझा लय ओके कार्यक्रम झालाय. मी म्हणलं, भाऊ काय झालं? म्हणला, मला आयुष्यात काही करायची गरज राहिली नाही. मी म्हणलं, काय लॉटरी बिटरी लागली का काय? म्हणला, लॉटरी लागायची काय गरज आहे? आपल्या घरात दहा लोक आहेत, पंधरा लाख गुणिले दहा दीड कोटी. पंधरा लाखाचं घर बांधतो, सव्वा कोटी शिल्लक. पंचवीस लाखाचं घर बांधतो, सव्वा कोटी शिल्लक. जे नवरा बायको, मदन सर खरं सांगा, तुम्ही झेडपीला सदस्य होते, जिल्हा परिषदचे मेंबर होते, पंचायत समितीचे मेंबर होते, ग्रामपंचायतला होते, नगरसेवकला होते. त्या नवरा बायकोने आपलं पद वाचवायला हम दो हमारे दो कायद्याचा अवलंब केला. त्या नवरा बायकोच्या घरात भांडणं सुरू झाले. म्हणले ह्या पदात काय संख्या वाढली असती तर पंधरा लाखांनी पैसे वाढले असते. अजून वाट बघितली, मी खोटं सांगत नाही, तुम्ही गुगलवर युट्यूबवर जाऊन सर्च करा. औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण तालुक्यातल्या पाचोडच्या एका भक्ताच्या खात्यावर पंधरा लाख आले. पठ्ठ्या एवढा भक्त होता, वर्षभराची घटना आहे. दरेकर नाना त्यांनी मागता पुढचा काही विचार केला नाही, डायरेक्ट पत्र काढलं आणि लिहिलं की धन्यवाद साहेब, माझ्या खात्यावर पंधरा लाख टाकले. बँकेत गेला, बँकेतून पैसे काढले, घराचं बांधकाम सुरू केलं आणि अख्ख्या गावात सांगत सुटला, एकटाच पठ्ठ्या इमानदार होतो म्हणून माझ्याच खात्यावर पंधरा लाख आले. सहा महिन्यांनी बँकेचं त्याला प्रेमपत्र आलं आणि बँकेने प्रेमपत्रात म्हणलं की तुमच्या खात्यावर जे पंधरा लाख आले ते ग्रामपंचायतच्या वित्त आयोगाचे पैसे आहेत, खाते नंबर चुकलाय, तुम्ही ते पैसे परत करा, नसता तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि मग भक्ताचे डोळे उघडले आणि भक्तानं बँकेला पत्र लिहिलं की माझ्या खात्यावरच्या पंधरा लाख रुपयाचं मी घर बांधलंय, आता द्यायला माझ्याकडे पैसे नाही, तुम्ही होम लोन करा, मी हप्त्याने पैसे भरतो.
आता विचार करा, साहेबांच्या गरज मला असता तर बाप्पू काय झालं असतं? परत मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, मित्रो पचहत्तर रुपए लीटर का पेट्रोल पैंतीस रुपए लीटर में मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? चौवन रुपए लीटर का डीजल तीस रुपए लीटर में मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? साढ़े तीन सौ रुपए का रसोई गैस बहन जी डेढ़ सौ रुपए में मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? इकडून बागवान माझा घ्या केळ. मोदी साहेब म्हणायचे, अगर मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो हर साल मेरे युवा भाइयों के लिए दो करोड रोजगार दूंगा. इकडून बागवान म्हणायचा घ्या केळ. आता मला खरं सांगा, देवाची शपथ घेऊन सांगा, दहा वर्षांनी तुम्हाला पण वाटतंय की नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिलेत काय? हे सगळ्यांचं म्हणणं आहे नाना. पण या सगळ्या गोष्टीहून तुमचं माझं लक्ष विचलित करायसाठी उद्या निवडणूक आली की एखादी हिंदू मुस्लिमची दंगल घडवायची, एखादा भारत पाकिस्तानचं युद्ध घडवायचं, एखादा मंदिर मस्जिदीचा मुद्दा आणायचा आणि मूळ प्रश्नाहून तुमचं माझं लक्ष विचलित करायचं. मित्रांनो, त्याची सुरुवात झाली. आता देशाचे प्रधानमंत्री सबका साथ सबका विकास म्हणणार आहे. आता चार दिवसापूर्वी म्हणतायत की मुस्लिम समाजांमध्ये जास्त मुलाला जन्माला घालतायत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत, तुम्ही संविधानिक पदावर बसलात, तुम्ही असं एका समाजाला कसं बोलू शकता? तुम्ही एका समाजाने काय विकासासाठी तुम्ही केलंय तुम्ही हे सांगा. तुम्ही महागाईचं काय केलंय, बेरोजगारीचं काय केलंय, तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हिताचं काय केलंय ते सांगायच्या ऐवजी तुम्ही सांगताय की मुस्लिम समाज जास्त मुलाला जन्म घालतो. मोदी साहेब, तुम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करताय. अहो मोदी साहेब, दोन हजार दोन पासून हम दो हमारे दोचा कायदा आला, त्यामुळे ज्याला सरकारी नोकरी करायची आहे, ज्याला निवडणुका लढवायच्या, त्या सगळ्याला दोन अपत्य आहेत. पण मोदी साहेब, तुमच्या वडिलाला सहा अपत्य आहेत, त्यातलं तुम्ही तीन नंबरचा अपत्य आहे. आम्ही काय म्हणायचं? पण जातीपातीचं राजकारण करतायत त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उस. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी मरतोय, जवान मरतोय, तुम्ही जातीपातीचं राजकारण करताय. अरे तुम्ही एवढे लोकप्रिय आहेत मोदी साहेब, तर तुम्ही ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते आमच्या अजितदादाला घेऊन उपमुख्यमंत्री काय केलं? खरं अमोलराजे तरटे, मला तुमच्या पक्षातल्या जुन्या लोकांची लय कीव येते.
मला एक पठ्ठ्या मित्र भेटला आमच्या तालुक्यातला, तो मला म्हणला राष्ट्रवादीत काम करायचंय. अरे मी म्हणलं तुझे वडील भाजपमध्ये आहेत, कट्टर भाजपचे आहेत, तू राष्ट्रवादीत कसं काय यायचं म्हणतो? ते म्हणला मला वडिलांनी सल्ला दिलाय की एक तर राजकारणात येऊ नको आणि यायचं असलं तर पहिलं शरद पवार साहेबाच्या राष्ट्रवादीत जा, चार पाच वर्ष तिकडे अनुभव घे आणि मग भाजपमध्ये ये, डायरेक्ट आमदार खासदार होशील. आणि डायरेक्ट जर भाजपमध्ये आलास तर आयुष्यभर माधव भंडारी आणि केशव उपाध्याय सारखे सतरंजात उचलशील. काय झालं भाजपमध्ये? सगळे जुने, आमच्या अजितदादाचं एक वाक्य भाजपच्या तुमच्या जुन्या लोकांनी दोन हजार बाराचं धरणातलं धरणातलं वाक्य हे आम्हाला विसरूनच दिलं नाही त्यांनी बारा वर्ष. पण तेच मूत्र आता गोमूत्र शिंपडून समजून प्यायची पाळी भाजपच्या नेत्यांनी त्यांच्यावर आणली. आता जे अजितदादाला नावं ठेवत होते त्यांना अजितदादाचं गुणगान करायची वेळ आली. आणि अजितदादा पण एवढे पठ्ठे, आता त्यांना दादा तर खरं म्हणायलाच नाही पाहिजे. दादा माणसाचा एकही गुण त्यांच्यात नाही. ज्या शरद पवार साहेबांनी त्यांना सगळं दिलं, तीन वेळेला उपमुख्यमंत्री केलं, विरोधी पक्षनेता केलं, त्या पवार साहेबाला ईडीच्या भीतीने तुम्ही सोडून गेला, ठीक आहे सोडून घ्या मंत्री झाला सुख, पण तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, वडिलाचं छत्र जर शंभर वर्ष जरी असलं तरी आपल्याला वाटतं आपले वडील अजून दहा वर्ष असायला पाहिजेत. तुम्ही भाजपाच्या विकृतीत केला आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या निवडणुकीची वाट बघताय. अहो दादा, शराची नाही मनाची तरी तुम्हाला वाटायला पाहिजे. एक बाजार बुनगा उठतो आणि तो सांगतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार बुनगा उठून म्हणला घरी जाऊन याच्या बापाला की अरे बापा तू मला जन्म दिला म्हणजे तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटून ठेवू नका. कारण आता बाप बदलणारी अवलाद झाली, स्वतःच्या बापाला ह्यांना बाप म्हणायची लाज वाटायला लागली. कतलिया कैसा बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं. आणि आज हे सत्तेत जाऊन बसणारी बाप बदलणाऱ्याची टोळी ही आता दम द्यायला लागली, ही आता धमक्या द्यायला लागली, हे खोट्या केसेसच्या धमक्या द्यायला लागल्या. पण मित्रांनो, आता वातावरण बदललंय. एक गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी, जे दम देत आहेत ते, आम्ही कुणाच्या वाटाला जात नाही, पण आमच्या जर कुणी वाट केलं तर त्याचा नाद पूर्ण केल्याशिवाय आम्ही सोडत नाही. त्यामुळे आमच्या नादी लागायचा प्रयत्न करू नका. उद्या जर सरकार बदललं तर तुम्हाला आमचा अनुभव सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आमच्या नादाला लागू नका. आम्ही कुणाच्या आडव्यात शिरत नाही, पण आमच्या आडव्यात शिरवायचा प्रयत्न करू नका. सध्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री खाजाभाई, त्यांना मालकमंत्री झाल्यासारखं वाटतंय. त्यांना असं वाटतं मी बीड जिल्ह्याचा मालकच झालो.
या सरपंचाला दम दे, निधी देणार नाही, त्याला दम दे, बजरंग बाप्पाची लायकी काढ, याची लायकी काढ. अरे पालकमंत्री महोदय, तुम्हाला या सर्वसामान्य जनतेने मंत्रिपदावर आणि खुर्चीवर बसवलंय. चार जूनच्या नंतर ज्या वेळेला तुमची खुर्ची जाईल तर तुम्ही कोणत्याच कामाचे राहणार नाही. त्यामुळे जनतेला ग्राह्य धरू नका. या लोकशाहीत मतदान आहे, मताचं दान मागा, ते दान प्रमाणे मागा, विनंतीने मागा, तुम्ही केलेल्या कामावर मागा. दमदाटी करून मताचं दान तुम्हाला घेता येत नसतं. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याला जयंत पाटील साहेबांचं ऐकायचंय. पण आता पैसे वाटतील, काही लोक आता पैशाचा वापर करतील. सुंदर बापू तुमच्याकडे काल आले होते काही पैसे, माल आला होता, आला तर घ्या, पण मतदान मात्र तुतारीला करा. ज्यांचा माल येतोय ते काय एम आर वर जाऊन पुढे कामाला जाऊन पैसा कमवलेला नाही. तुम्हाला टक्केवारी घेतली दहा वीस टक्क्याची, तीच आता बाहेर निघती. आपलाच माल समजून घ्या, पण मतदान मात्र आपल्या बजरंग बाप्पा सोनवणेला करा. आपापाचा माल गापापा झाला पाहिजे. गेलते का एम आर वर कामाला मुकादम गेलते का? नुसतं म्हणते, मी तर लहान असल्यापासून, पाचवीला असल्यापासून भाषण ऐकतोय मदन सर, की आमचा कोयता शिरूर तालुक्यातला बंद झाला पाहिजे, बीड जिल्ह्यातला ऊसतोड कामगार बंद झाला पाहिजे. पण त्यासाठी कोणच काय करत नाही. एकदा निवडून आले की ते येणार पण घरातलेच, बाहेर काहीच द्यायचं नाही. आज राजाराम बापू कारखान्याचे बसा बसा, ते शरद पवार साहेबांनी त्यांचं काय पैसे चोरायचे, यांचा धंदाच आहे. आता पक्ष पक्ष चोर देतो, तुमचे पैसे काय पक्ष चोरायला लागले त्या महाराष्ट्रात. शरद पवार साहेबांचा पक्ष चोरला, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष चोरला. म्हणून देश कोणत्या दिशेने चाललाय हे बघा. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर ही निवडणूक सच्ची नाही, ही निवडणूक आपल्याला लोकशाही जीवन ठेवायची तर आपल्याला बजरंग बाप्पा सोनवण्याच्या कशाला मतदान करायचंय? काय चिन्ह बजरंग बाप्पाचं? तुतारीवाला माणूस. दोन नंबरला बटन आहे, लक्षात ठेवा. आता गावागावात जयंत पाटील साहेब रंगल्यात गप्पा, खासदार होणार बजरंग बाप्पा. आपल्या तालुक्यातून मतदान देणार का आपण? एवढ्या कमी आवाजात जयंत पाटील साहेब तिकडे गेल्यावर काना करतील आमची. पण साहेब, हे मत जे पडणार आहेत हे काही कोणत्या नेत्यामुळे पडणार नाहीत, हे जनतेने निवडणूक हातात घेतली. स्थानिक कुणाचं याच्यात काही श्रेय नसणार आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली. गाव पुढाऱ्याचं आता सध्या सगळी मलिदा गँग तिकडे आणि सर्वसामान्य जनता इकडे. त्यामुळं जोरात सांगा, आपल्या शिरूर तालुक्यातून तुतारीला मतदान देणार का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. ज्याचा हात खाली आहे जरा याकडे लक्ष ठेवा. विरोधी पार्टीचा खापरे आपलं काय चाललंय ऐकायला आलाय, त्याला कसं समजून सांगायचं ते बघा, नंतर ठरवा. छत्रपती शिवाजी महाराज की. देश का नेता कैसा हो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा. यानंतर मी माजी आमदार साहेबराव नाना दरेकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.